जानकी माता जनक राजाची मुलगी म्हणजे ही सीता माता आहे बरं का, आपली पार्वती आहे बरं सीता माता आपली. आणि सीता माता ऐका, लक्ष द्या, आदिशक्ती आहे ती, आदिशक्ती. आणि हीच आदिशक्ती आज आपल्या समोर प्राकट्य स्वरूपानं पाहायला मिळत आहे. आणि जेव्हा 14 वर्षाचा वनवास सहन करावा लागला आणि तोच सहन केल्याच्या नंतर कैकेयीने वर मागितले आणि कैकेयीने वर मागितल्याच्या नंतर काय वर मागितला? ज्येष्ठाला वनवास, कनिष्ठाला राज्यकारभार. आणि असंच झालं महाराज, प्रभू रामचंद्रजींनी वनवास सहन केला आणि वनवास सहन केल्याच्या नंतर वा वा वा, वनवास सहन केल्याच्या नंतर मग शेवटी राजा दशरथ मुलाच्या वियोगाने महाराज जावं लागलं. राम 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 म्हणत गेला हो राजा दशरथ. आणि राजा दशरथ गेल्याच्या नंतर महाराज भरताला कळालं, भरत नव्हता त्यावेळेस वर मागताना, भरत आला. भरताने माईला श्राप, माईला सांगितलं, तू माझी माई नाहीस, माझ्या भावाला तू वनवासाला पाठवलीस आणि मला राज्यावर बसव म्हणतीस, चुकीचं आहे हे, चुकीचं आहे. अरे कनिष्ठाला मान असतो का? म्हणून संसार करत असताना भावा भावानी रामाचा आदर्श घ्यायचा आहे. लक्ष्मणाने आपल्या भावाची कसं संगोपन केलं, भावाचा शब्द कसा मोडला नाही.